काय बाबा इथे आता रविवारची पण ऑनलाईन परीक्षा.
तुझं बरं ना?
माझं सोपं सोपं, पेपर दिलो, लिहिलं लिहिलं एका तासात आपण मोकळे.
एक परीक्षा हय देता, एक हय देता, एक थंय देता. तुका काय अडला गो? पुष्पा विचार बाजूकच बसलेला. हा, एवढं अभ्यास तुका असतो तर पास झालं असतंस ना तू?
मोबाईल मध्ये.
मोबाईल मध्ये टिक करूचा म्हणजे तुझ्या डाव्या हाताचा सगळ्या ना.
काय प्रश्न होता?
मामाच्या गावी मुले कोणता खेळ खेळणार आहेत? अ विटी दांडू, उंच उडी, पोहणे, धावणे.
खायचो खायचो खायचो.
मी जुगजुग गाडी.
परीक्षा चालू आहे, थांबा.
आवाज जितका पता नाही.
ते काय? अरे एक तरी प्रश्न पुष्पा विचार.
शेतीच्या कामासाठी लागणारे साहित्य.
हा हा, थांब थांब थांब, आता याच थांब थांब थांब, मोठ्यान गो, असं बस गो. शेतीचो प्रश्न. हा, मोठ्यान बोल गो.
शेतीच्या कामासाठी लागणारे साहित्य कोणते? तो पर्याय लिहा.
हा.
अ खुरपणी, ब खुरपे, क पेरणी, ड नांगरणी.
हा. पुष्पा सांगणार हा फक्त. आईला साहित्य वया खुळसाट जा शेतीतला पण तुका. तू हय चल, माझ्या बरोबर चल, तुझं काय उपयोग नाही. हय बसा चल, अभ्यासक्रमात पण काय नाही, शेतीत पण काय नाही तुझं. चल गो उंडंगणे, आपण काम करूया उंडंगणे. एकच काम आलंय.
कांदे खोबरा व्या. फोडणी दिलेला कांदा खोबरा फोडणी दिलेला.
हंडवली.
स्वेटर घालून इलं. कान टोपी पण घातलं नाही.
हा.
काय?
उठा उठा उठा, दुपार झाली, नाश्त्याची वेळ झाली.
परत परत परत.
काय माहिती थैना मागा सुद्धा हाक मारली, ऐकायला नाही तुम्ही का? मग मग विचारते कांदा खोबरा घातलेला का? माझ्याकडे घातला. ये रांधण करणी नाश्ता खाऊ की शेंग्या खात असती. उठा उठा, नाश्त्याची वेळ झाली.
खबाड फोडीन कसा ता बघ.
उठा उठा, थोबड पुढची वेळ झाली.
जावा तकडे ठेवलेले आहेत मोदी ते जावा. काय पोर चंडाळ झाली होती तेव्हा झालेली परत तशी नव्हती, आता ही वेगळी आहे. काय तर काय. घे चल.
काय रे?
ए तुमका काय हव्या फोडणीचं भात होय हो? नाही उघडत. मग ए उघडतं का बघ रे?
मी उघडते.
तू बघ.
नाही उघडलास की कांड पावतो.
ए बघ.
बघला दोघांका उघडला नाही, ह्याने उघडलाय.
वा.
मिळतो. पुष्पा की काय
बसा फटाफट, आम्ही चाय नाही आणलेला.
हसा पसा मसा.
तो काका नाही यावा.
भारीवाला का नाश्ता?
भारीवाला नाश्ता.
नाश्ता आणला ना काय?
जामसणकरणीच्या ऑर्डर नुसार नाश्ता इलेला.
मान्य करून घ्या.
मान्य काय?
चाय घ्या, चाय घ्या, चला.
तुका काय फोडण्याचं भात होय?
माका फोडण्याचं भात नंतर भूक लागली.
मग या नको.
नील.
कांदा खोबरा.
खातोय ना?
खाता ना.
कांदा खोबरा खात काय दिसत नाही. कांदो.
ए, आवाज हळू कर हा.
कांदो कांदो खंय मिळतो?
घे आणि खा आणि सांग.
समाधान कर.
समज घे, समज घे.
समज घे, मर्यादी.
किती मंडळी आहे बघा नाश्त्यासाठी.
नाश्त्यासाठी गर्दी झाली आहे.
जेवणासाठी याच्यापेक्षा अजून असतली, अजून येऊची आहेत.
अजून दोन मेंबर येऊची.
भात दे.
पुष्पा.
उद्या का जायच्यात देऊ.
बघ, अजून वया तर एक खा, पण कामावर जोर कर.
भात दिवसांनी येईल.
म्हणूनच.
मी बसलेलो थंय होती पुढे ठिकाणी. हेंका सांगत होते वाटेत काढा म्हणून, ही फेदरू वा.
कायची? तुम्ही पुष्पाच्या टीम मध्ये बसक झाला तुमका आता. फेदरू टीम, पुष्पाची टीम आहे फेदरू टीम.
पुष्पाची फेदरू टीम.
फेदरू टीम आहे त्याची. त्याच्यात आता हे दोन ऍड झाले आहेत.
काय?
पोळी.
कधी ती जामसण कधी म्हातारी.
पुरणपोळी.
हा.
पूनम पोळी.
पुरणाची पोळी.
ही माका वाटलं जाय म्हटलं गेली बी
जाणारा.
खय खय जाणार हा?
सांगितल्याप्रमाणे करून घे.
तेवढीच मनाक लागली इच्छा राहू नको तिची.
पुरणपोळी हॅलो.
4 दिवस सांगता पुरणपोळी आण.
ते
पोळी झाली.
पोळी झाल्यो, आंबट.
आंबट पोळी.
आता काय नको.
आता काय नको.
आता
आता समाधान झालं तिचं.
सांगले ना.
नाही, इच्छा पूर्ण झाली.
ए, चाय घालू काका नु तुमका चाय दे.
आता तुझ्यासाठी केक आणायचं उद्या. उद्या केक आणता आणूया. कांदा खोबऱ्यावालो.
उया, का आण जा तू जा.
कांदा खोबऱ्यावालो.
केक आणता काय अगदी हो बघ, केक आणूया म्हणता.
पुष्पक काय तर विचारा, एवढ्या दिवसांनी इला कामात.
माघार पण असून इला.
घे, काय वे?
सांगलं तू येऊ नको. मी शेंगांची भेट घेऊन येतोय.
जामसणकरी आणूक जाणार होती.
कलाच इला.
आम्ही सांगितलेलं रव म्हणून.
चाय तरी पितो.
पुष्पा, काय पुरणपोळी काय नको?
भात देतोय.
आज पुष्पा सगळं गेम.
गिदे वर्दी.
8 दिवसांनी वर इला.
भुईमुग काढूक लागल्यापासून इलेलाच ना.
आता पण राहता की माझ्यावर रिटर्न जाता काय कळत नाही.
नाही. हा झाला. हा मग आता काय इच्छा आता माझ्याकडे आता त्या नाही हा.
पुढची इच्छा? पुढची इच्छा?
नाही, पुढची इच्छा नको.
आता आम्ही तुझी सगळी इच्छा
त्याका वेळ आपण अजून.
दामसन करणे आता आम्ही तुझी सगळी इच्छा पुरी केली. आमका आता फिराक घेऊन चल.
हा.
तुला पाहिजे देऊ चहा देऊ?
मला काय येत नको.
अरे घे.
हम्म.
इच्छा मी पुरी करीन
तुका काय हवे गे? गो तुका काय हवे? अय बरी.
घे भात दे.
तुझो नाश्ता कधी?
आता मी करतोय.
मग पाणी देत होतं ना.
चला काम करा आता. खालास ना पुरा नको या नको. दोघांनी ए शेंगे काढूक बसायचं एकाच जाग्यावर बसा.
आणि जरा रेस्ट घ्यायचं थोडं बापायचा.
दमलं काय येऊच्या आधी?
मग
नाश्ता करूनच दमलं वाटता.
तेका खंय तो घेऊन जावा आणि तेका थंय सोडा आणि तुम्ही पाठी यावा.
काय म्हणजे वाटेवर.
आणि तेका खंय खंय तो फिरवा.
त्याला कोंडा काय बघूचा?
कोंडा मॅत कोण नाही येत या.
नंतर पहिला सोडल्या.
तुमका जेवढा माहिती आहे तेवढाच फिरवा.
हा ह्या वाटेन तकडनं वरच्या.
खयच्या वाटेन थंयसून तसे ह्याच्यात बाहेर पडत देवीच्या कापाक तो.
तकडनं तसं नाही.
कोंडा मॅत खेका फटके कोण नाही येत या कोंडा मॅता.
बबलूनी खाय बबलूनी.
बबलून ए असो वळ तसो देवीच्या कापासून असो त्या वाडी असून हयतर बबलूनी गावते.
हा चल.
हयसून गेला असता तुमका नाही.
होय ना कोण तकडचं आमका
हा चल चल बडबड जाम आहे.
चला आहे ना जायचा.
अरे आता डिसेंबर महिना येईल ना, त्यांचं तर आता समोगीत नृत्य आणि चालू असतला आता होतला डिसेंबर पासून.
कोणाचा?
त्यांचा. आता यांचा असतला त्यांचा पाठ करूचा. म्हणून तर पहिले पेपर राहिलो त्यांचा पाठ करूचा गाण्याचा.
हॅलो.
कोणाक फोन?
हॅलो, मी खबर करची नसा बाई.
पाठव.
अरे पाठव आधी ती.
कशी पाठवची असता?
काय हेरशी बरोबर ढवळत सगळं.
बाकी पाठवतं.
आता इथून परीक्षा देत बसणार हो.
हा, ऑनलाईन परीक्षा.
क्या बात आहे.
काय पोरग्यांची परिस्थिती आहे बघा. काम करू त्यांका वेळ नाही.
त्याच्यात पण ऑनलाईन परीक्षा.
मात्र सुट्टीत देऊक नाही त्यांका. आधी बाकीचा ढवळून घेण्याचा.
काय बाबा, इथे आता रविवारची पण ऑनलाईन परीक्षा.
तुझं बरं ना?
माझं सोपं सोपं, पेपर दिलो, लिहिलो लिहिलो, एका तासात आपण मोकळे.
मग आता का आपलं कॅन्सल झालं प्लॅन? काय यार, छे. हम्म, हम्म, हम्म.
जाना तू घेऊन त्या का.
ए अवसर येता की काय तुझ्या देव येता.
बोली भाषेतील शब्दांची यादी करा. गटातील वेगळा ओळखा. लय भारी, जिंकलास, कशापाशी, आकाश.
गोट्या चौसर आहे त्या मोबाईलवर तेचो की.
तुका काय आलो प्रश्न?
माका आकाश.
हा, बरोबर आहे.
पाऊस कशामध्ये मोजला जातो? उत्तर metre, kilometre, centimetre, kilo.
Milli metre.
क्या बात आहे, अरे हुशार आहे हो. बघ.
वरता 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 वरता.
ह्याचो अभ्यास कोण घेता? ह्यानं चालू पण केले तर स्वतःच करता?
खालील शब्दातील नपुसकलिंग शब्द ओळखा. फळा, गाय, वासरू, शाळा. हा?
नाही, ह्याचं चालू झालं नाही वाटतं अजून. एक अभ्यासक्रम हय, एक परीक्षा हय देता, एक हय देता, एक थंय देता. तुका काय अडला गो? पुष्पा विचार, बाजूकच बसलेला. हा, एवढा अभ्यास तुका असतो तर पास झाला असतास ना तू?
मोबाईल मध्ये.
मोबाईल मध्ये टिक करूचा म्हणजे तुझ्या डाव्या हाताचा खेळ ना.
ज्ञानदेव, ब तुकाराम, क सेना न्हावी, ड संत कान्होपात्रा.
ह्या तुकाच माहिती आहे.
मला नाही येत.
या
आठवी ते सातवी असं म्हटलं, आठवी किंवा सातवीच्या पुस्तकात.
मग तुका माहित.
सातवीच्या पुस्तकात नाही
पुष्पा विचार, पुष्पा आठवी नववी गेला. पुष्पा विचार, पुष्पा.
इयत्ता सातवीच्या मराठी पुस्तकात खालीलपैकी कोणत्या संतांची ओळख करून दिली आहे? अ ज्ञानदेव, ब तुकाराम, क सेना न्हावी, ड संत कान्होपात्रा.
अरे तुमच्या ह्याच्यात काय कळताला माका आता खायच्या वर्गात काय
म्हणूनच बोलला आठवी वाल्याचं असतं तर त्या विचार झाला.
आमच्याकडे नाही. यात चुकलं तर काय नाही.
दी काहीतरी.
ए पुष्पा बोलता, पुष्पा बोलता बघ. पुष्पा काय बोलता?
संत कान्होपात्रा माका माका तुझा अंदाज.
अगो पण आपल्या हेंकाच ह्या ते आपल्याक नव्हते.
मामाच्या गावी.
मामाच्या गावी मुले कोणता खेळ
वडील रमेशने 700 रुपये किमतीचे तीन
काय प्रश्न होता?
मामाच्या गावी मुले कोणता खेळ खेळणार आहेत?
शर्ट व 1,100 रुपयाचे पॅन्ट खरेदी केली.
अ विटीदांडू, उंच
जुगजुग गाडी.
व त्याच्याजवळ किती रुपये शिल्लक असले?
उडी, पोहणे, धावणे.
खायचो खायचो खायचो.
पोहणे.
मी जुगजुग गाडी.
आणि 500च्या पाच नोटा दिल्या.
काहीतरी
4,500 झाले.
नकारार्थी विचार.
कोणतं कोण उत्तर
ह्या एक प्रश्न, तकडे एक प्रश्न.
कोणतं कोण सोडवता?
मुलाखतीची सुरुवात खालील घटकांपासून
काय काय?
कोण काढता?
करतात. यांपैकी चुकीचा शब्दाचा पर्याय लिहा.
ताच कळत नाही आत.
आपले मुलगा शिक्षण, कार्याची आवड आणि ड नकारार्थी विचार.
तकडे एक परीक्षा चालू हा. तकडे आहे. अरे एक तरी प्रश्न पुष्पा विचार.
शेतीच्या कामासाठी लागणारे साहित्य.
हा हा, थांब थांब थांब, आता याच थांब थांब थांब, मोठ्यान गो, असं बस गो.
पर्याय.
शेतीचो प्रश्न हा, मोठ्यान बोल गो.
शेतीच्या कामासाठी लागणारे साहित्य कोणते? तो पर्याय लिहा.
हा.
अ खुरपणी, ब खुरपे, क पेरणी, ड नांगरणी.
हा. पुष्पा सांगणार हा फक्त.
नांगरणी.
काय के परत प्रश्न वाच. हा.
शेतीच्या कामासाठी लागणारे साहित्य कोणते? तो पर्याय लिहा.
हा.
साहित्य.
हा.
अ खुरपणी, ब खुरपे, क पेरणी, ड नांगरणी.
सांग. थांब थांब, पुष्पा सांगणार हा.
बरोबर सांगलंय, नांगरणी मगाशी.
काय अगो काय खुळग्या, खुरपे खुरपे.
खुरपे त्याला.
हिला साहित्य वया खुळसाट जा शेतीतला पण तुका. तू हय चल माझ्याबरोबर चल, तुझं काय उपयोग नाही हय बसात.
या घटकांपासून
चल, अभ्यासक्रमात पण काय नाही, शेतीत पण काय नाही तुझं. चल गो उंडंगणे, आपण काम करूया उंडंगणे. <laughs> एकच काम आलंय. काय रोज तर आपल्याकडे खुरपेन काहीतरी करत होता, पण त्याका साहित्य माहित नाही शेतीतला. गप गप, दोनदा प्रश्न वाचलाय तुका यासाठी.
साहित्य. नांगर.
नांगर. टायमात टायमात बंद होणार आता पटकन.
पेपर झाला ना, स्क्रीनशॉट कडेचा बटन दाबायचा.
त्याचं बंद झालं होतं बरोबर.
मग
पेपर दिल्याचा उपयोगच नाही. पहिल्यापासून आता परत.
पहिल्यापासून.
पहिल्यापासून फेका आता.
ता बघ चालू झाला पहिल्यापासून.
अरे कट कर, कट झाला कसं ता? बंद झाला आणि परत चालू केला नाही.
गडबडीत आधी.
तू आता घाबरला, आता पाचवीत जाणार तू पण आता. ह्या सगळं येणार हा.
एक वर्ष आलो.
एक वर्ष कसला झाला आता, एक परीक्षा दिलंस की झालं, पाचवीत गेलास तू. टेन्शन इला.
टेन्शन इला आतापासून.
या स्लो स्लो करून पण पुढे गेला, ते पास करून मागेच राहुले.
कसं पुढे गेलो?
अहो कसा व कारण सांगा.
तसं वाटे.
तसं घाई गडबडीत राहिलो तो, फिराक जाऊच्या धानलीत तो <laughs> मागे राहिलो.
ते पहिल्यापासून सोडून घेतले.
परत तिसरी वेळ, तिसरी खेप चालू झाली आता. अरे आबा, कधीपासना तुझी वाट बघतोय, खय होतं? एवढं लेट कसं काय? हां हां, मग नाश्ता बाकी अजून? अरे, जेवणाची वेळ झाली.
तर मरोच नाश्ता आता.
आता डायरेक्ट जेवूक घे.
कमी बोल तरी.
परीक्षा चालू आहे, थांबा.
आवाज जिसका पता नाही.
<laughs> ते काय? पुष्पा, तुझ्या टायमाक केलंच नाही अभ्यास, त्यांच्या तरी टायमाक कर.
कसे?
म्हणजे पोरांका शिकवणार काय आहेस तू तुझ्या? हा हा, थांब. कसलो पेपर चालू झालो?
इंग्रजी.
इंग्रजी. हा, सांगा. किती वाजले? 12:30 झाले.
130.
झालो? नशीब बाबा, तीनदा तीनदा करून झालो.
आता हे खाली सबमिट इला.
सबमिट करा. काय?
सुबनीट, सुबनीट मानता.
चला रे, अच्छा तो हम चलते, बाय बाय.
सोडून येत आहे का?
चल.
धोंडा बिंडो मारू नको, थोबाड फोडून टाकीन.
चल बाय पुष्पा, बाय. ए आबा, बाय. तर मित्रांनो, आता वाजले आहेत 12:45 आणि मग आता मी घराकडे चाललो आहे. ही बच्चे कंपनी माका सोडू केलेली आहे. ही पण आता इसून आता सोडून जायत, माका वाईट माहीत नव्हती म्हणून. आणि मोबाईलची बॅटरी कमी तर झालेलीच आहे आणि मेमरी कार्ड पण खतम होऊ गेला. हां, तर आता ह्या तुमका नंतर दाखवतो. हे कसले तरी पाय दाखवतात वाघाचे. आपण आता इथेच थांबूया, भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत बाय बाय. ए, बाय बाय करा.
Bye bye.
Bye bye.